हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज हिरवी मिरचीचा एक तळलेला प्रकार दाखवणार आहे. आणि हे बघा, मिरची अशी मध्ये कट करून घ्यायची आहे आणि मोठी असली तर हे मधून कट करून घ्यायचं आहे. हे बघा, स्वच्छ धुतलेले आहे आणि खूप तिखट नाही आहे, कोवळी आहे आणि जास्त तिखटवाली घ्यायची नाही आहे मिरची. आता यामध्ये आपण थोडं तिखट ॲड करायचं आहे, हे बघा असं. आणि मीठ मीठ थोडं बऱ्यापैकी घ्यायचं आहे, तिखट कमी होऊन जाते मिठाने. ठीक आहे. आणि यावर आता आपण लिंबू रस टाकू. रस टाकायचा असा, छान टेस्टी होते चटपटीत. आणि हाताने असं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे, दोन चमच तेल ॲड केलं. आता आपण लसूण ॲड करू यामध्ये, चार ते पाच असं ठेचून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये मिरची ॲड करू. हे बघा, असे डाग पडेपर्यंत छान याला तळून घ्यायचं आहे. आणि तेल थोडं दोन चमच चांगले ॲड करायचे आहे, गच्च भरून चमच, छान लागते असे, कारण तर लिंबू वगैरे पिळून आहे, आंबट तिखट आणि थोडं खारट. आणि हे बघा, लसणाचा फ्लेवर पण यामध्ये उतरते, त्याच्याने छान टेस्टी वाटते. असं थोडं परतूनच घेत राहायचं आहे, नाहीतर जळून जाते आपलं तिखट. हे बघा असं आणि स्लो गॅस ठेवायचा आहे. ताटामध्ये तोंडी लावायला छान वाटते अशी मिरची. मिरचीचे खूप सारे प्रकार आहे, वेगवेगळ्या पद्धतीने बनवता येऊ शकते. यामध्ये आमचूर पावडर आणि मसाला वगैरे तुम्ही ॲड करू शकता आवडीनुसार, छान वाटते. झाली बऱ्यापैकी तळत आली आपली मिरची. आता यामध्ये थोडी साखर ॲड करायची आहे, म्हणजे याचा पण छान फ्लेवर उतरते, गोड, तिखट, आंबट. आणि यामध्ये तुम्ही शेंगदाणा कूट बी टाकू शकता, पण अशीच छान वाटते चटपटीत. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी ट्राय नक्की करा. झाला आहे, आता गॅस बंद केला मी. आपली मिरची तयार तोंडी लावासाठी.